नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण असं पाहतो, रामाला समजतं की बाळूमामा आता आपल्या गावामध्ये काय राहणार नाहीत आणि ते दुसरीकडे तळ टाकणार. तसेच तो उदासी चेहऱ्याने गावामध्ये येतो व तो सर्वांनी सांगू लागतो की आता मामा तळ सोडून जात आहेत व ते दुसरीकडे जाणार, आता दुसरीकडे तळ लावणार. गावातले सर्व विचारू लागतात, का बरं आता मामा दुसरीकडे का जात आहेत आणि इथून तळ का काढत आहेत? रामा म्हणतो, आता त्यांचं इथलं काम झालं, मेंढरासनी चारासुद्धा पाहिजे नवं, इथलं सपला असेल, इथला चारा देऊन त्यांना झाला असेल, त्यांचं काम इथलं आवरलं असेल, म्हणून ते आता दुसरीकडे तळ टाकणार आहेत. आणि ते आता हलसीनाथ कौल लावणार, मग विचारतील की कधी जायचं, कौल मिळाला तर लगेच ते निघतील. गावातले विचारू लागतात, होय मग तुमचे पोरंसुद्धा त्यांच्याकडे आहेत, तुम्ही तळावर सोडला होता, मग ते सुद्धा आता तिकडे जाणार बाळूमामांच्याकडे आणि जे त्यांनी जिथं तळ लावतील ते दोन पोरं तिथंच जातील. रामा म्हणतो, हो आता पोरंसुद्धा तिकडेच जाणार. एकजण विचारू लागते, मग आता तुम्हाला पोरांना भेटायचं झालं तर कसं करशीला आणि कुठं शोधशीला आणि तळ कुठे आहे कसे समजणार तुम्हासनी? रामा सांगू लागतो, आता शोधत जाईन, विचारेन कुठं तळ आहे आणि दुसरं मी आता काय करू शकतो, तेच करावं लागेल मला. जिथे तळ असेल तिथं मी जाईन आणि माझ्या पोरासनी मी भेटन. गावातले लोक बोलू लागतात, तुम्ही काळजी नका करू, ते मामांच्याकडे पोर आहेत म्हणल्यावर चांगलेच राहतील, मामा त्यासनी चांगलं ठेवतील. रामा म्हणतो, हो मामांच्याकडे आहेत म्हणल्यावर ते चांगलेच राहतील. पुढे रामा बोलू लागतो, तुमची बी काही इच्छा असेल तर मामासनी सांगा आणि काहीतरी गारणा असेल तर ते सांगा, मामा आता आहेत तोवर विचारा. गावाले म्हणतात, हो आमासनीसुद्धा विचारायचं आहे, लागलीच आम्ही मामाकडे निघतो. असे बोलून सर्व लोक मामांकडे निघू लागतात, म्हणजेच तळाकडे येतात. इकडे आपण पाहतो, भरमा व त्याची पत्नी पुजारीसोबत हलसीनाथ आप्पाच्या मंदिरामध्ये आलेला असतात. तो पुजारी म्हणत असतो, हे पहा हलसीनाथ आप्पा आहे तिथे, तुम्ही डोळे भरून पाहून घ्या. भरमा व त्याची पत्नी दोघेही नमस्कार करतात व डोळे भरून पाहून घेतात. पुजारी म्हणतो, हलसीनाथ आप्पा ह्यांची काही इच्छा असेल ते पूर्ण करा. भरमा म्हणतो, आमची तसं काही बी इच्छा नाही, आम्ही काही बी मागायला आलेलो नाही. पुजारी म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही आता पाया पडून घ्या, नंतरून आपण कौल लावू.
आता भरमा व त्याची पत्नी कौल लावण्यासाठी होकार देतात. पुजारी म्हणतो, हलसिद्धनाथ आप्पाच्या पुढे फूल ठेवतो व तो म्हणू लागतो, ह्यांना पुजारीचा मान पाहिजे आहे बाळूमामांचा, तिथे ह्यांना मिळेल की नाही ते सांगा. जर होकार असेल तर उजव्या बाजूला फूल पडू दे, जर नकार असेल तर डाव्या बाजूला फूल पडू दे, काय असेल तर सांगा. असे म्हणून पुजारी तिथे फूल ठेवतो व कौल लावतो व ते पाहताच फूल उजव्या बाजूला पडतं. ते दोघेही आनंदी होतात, खूप आनंदी होतात. पुजारी म्हणतो, बाळूमामांचा पुजारीचा मान तुम्हालाच मिळणार आहे आणि होकारसुद्धा आलेला आहे आता हलसिद्धनाथ आप्पाकडून. इकडे आपण पाहतो सर्व गावातले लोक मामांच्या तळावर आलेले असतात व मामांना ते म्हणत असतात, मामा तुम्ही आता इथून जात आहात का बरं, काय झालं? मामा म्हणतात, अरे आता इथलं माझं काम झालं, आता मला मोहरंसुद्धा जावं लागल, दुसऱ्यांची काही गारणं असतात ते पण मला पाहावं लागल. गावातले म्हणू लागतात, होय मामा, आमची बिन काही गारणे आहेत ते तुम्ही सोडवा. एक जण बोलू लागते, मामा आमच्या घरातसुद्धा काही चांगलं चाललेलं नाही, मी इतके दिवस काही बोललेले नाही, आता सांगत आहे मामा. मामा म्हणतात, हो मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये कसं चाललं आहे ते, पण पुढं तुझं चांगलंच होणार आहे, तू काय बी काळजी करू नकोस बघ. आणि ऐका, देवाचं स्मरण करत राहा. आणि कसं आहे, प्रत्येका जीवामध्ये देव असतो, असं काहीही भ्रम नका करू की इकडे देव आहे की तिकडं आहे, सगळीकडे देव असतो, याची काळजी घ्या. आणि आता गावामध्ये काही तंटा करत बसू नका, मिळून जुळून राहावा, चांगले राहावा आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, कोणत्याही भांडणामध्ये जाऊ नका. गावातले सर्व लोक म्हणतात, हो मामा, तसं काहीही होणार नाही. पुढे मामा म्हणतात, रामा तू काय बी काळजी करू नकोस, तुझी दोन पोर माझ्याकडे आहेत आणि त्यांची जबाबदारी माझी, त्यांना कसं काय करायचं, पुढं कसं काय वागवायचं ते माझ्याकडं, तू काय बी काळजी करू नकोस आता. रामा म्हणतो, हो मामा, मी काय बी काळजी नाही करत. पुढे मामा सांगू लागतात, हे बघ रामा, तू तुझं बघ, पोरांचा आता विचार करत बसू नकोस. रामा म्हणतो, होय मामा. पुढे मामा सर्वांनी सांगू लागतात, हे पहा आता इथून आम्ही तळं हलवणार आहे. तर मामा सेवेकरला बोलू लागतात, चला आता तळ हलवायला घ्या, सर्व गुंडाळून घ्या, आता आपल्याला इथून निघायचं आहे. सर्व लोक तयारीला लागतात. दत्तू म्हणतो, मामा अजून भरमा आलेला नाही इथे. मामा म्हणतात, अरे तो हलसिद्धनाथ आप्पाचं दर्शन घेतलं आहे, आता येताना तो आपल्याला गाठ पडेलच की, त्याची का काळजी करत आहे तुम्ही, आपण निघूया आता इथून.
सेवेकर म्हणतात, बरं ठीक आहे मामा, तुम्ही सांगशीला तसं. पुढे आपण पाहतो भरमा एकटा बसलेला असतो व तो विचार करत असतो. भरमाची पत्नी म्हणते, आता तुम्ही काय विचार करत आहात आणि एकटे असे का बसला आहात? तर भरमा बोलू लागतो, आपण तर कौल लावला, आपल्याला कौलमध्ये होकारसुद्धा मिळाला हलसीजना आप्पाकडून. आता हे आपण मामांना सांगायचं कसं, सांग बरं तू. भरमाची पत्नी म्हणते, त्यात काय एवढं, जे आहे ते सांगायचं. आतापर्यंत आपण मामांना काहीसुद्धा मागितलेलं नाही आणि इतके आपल्याला सांगायला काय जाईल, आणि तुम्ही हे बोला आणि बिंदास बोला. भरमा म्हणतो, ते मला नाही जमायचं बघ, मामांना कसं सांगायचं मला तेच विचार करत आहे मी, आणि कसे बोलणार बरं, पुजारीचा मला मान मिळू दे म्हणून. भरमाची पत्नी म्हणते, हे पहा, तुम्ही विचारणार आहेत की नाही एवढं मला सांगा. विचारलं तर आपलं चांगलंच होईल. आणि कसंही आपण सर्व घरदार वगैरे सोडून आलो आहोत, शेत जमीन सोडून आलो आहोत, आपण एवढं मामासनी विचारायला काय जातं आहे, एकदा विचारून तर पाहू. आणि कसेही आपल्याला कौलसुद्धा मिळालेला आहे, हे आपण मामासनी सांगू. भरमा म्हणतो, तेच तर मला भीती वाटत आहे, हे सांगायचं कसं मामासनी. भरमा म्हणतो, बरं ठीक आहे, मी बोलतो मामांशी, मग पाहू काय असेल ते. असे म्हणून ते निघू लागतात. वाटेमध्ये त्यांना मामा दिसतात. दत्तू म्हणू लागतो, मामा तिकडे पहा, भरमा येत आहे आपल्याकडेच. भरमा व त्याची पत्नी दोघेही मामांना भेटतात. मामा विचारू लागतात, काय र, तुमची भेट झाली का, दर्शन झालं का हलसेना आप्पाचं? भरमा म्हणतो, हो मामा, झालं आहे बघा, आणि चांगलं झालं दर्शन वगैरे. मामा म्हणतात, बरं आणि काय बोलायचं आहे का तुला? भरमा म्हणतो, काय नाही मामा. मामा म्हणतात, अरे मग असं उदास चेहऱ्यामध्ये का आहेस, काय असेल तर ते बोलून टाक. दत्तू म्हणतो, अरे काय असेल तर ते सांग मामासनी. बापूसुद्धा बोलतो, अरे काय असेल तर ते सांग, मामा तर सांगत आहेत, विचारत आहेत म्हटल्यावर काहीतरी असेल सांग. भरमा म्हणू लागतो, मामा तसं काही बी नाही बघा, आणि काहीसुद्धा विचारायचं नाही. बापू म्हणतो, अरे आता मामा विचारत आहेत म्हटल्यावर काहीतरी असेलच ना मग, म्हणून विचारत आहेत मामा, आणि सांगायला काय जातं आहे तुला? मामा बापूला बोलू लागतात, हे बापू, त्याच्यावरती जबरदस्ती नका करू, त्याला काय सांगायचं असेल तर तो सांगितला असता ना मग, राहू दे, त्याच्यावरती काय जबरदस्ती नका करू. बरं चला, आता आपण मोरं जाऊया, तसेही आपल्याला वेळ होत आहे, लवकरात लवकर आपण निघू. असे म्हणून सर्व लोक निघू लागतात. पुढे मामा म्हणतात, बरं ठीक आहे, थोडा वेळ आपण इथे बसून घेऊ आणि नंतरच्याला पाहू कुठे जायचं आहे ते. तसे म्हणून सर्व लोक तिथेच बसतात. इकडे भरमा व त्याची पत्नी दोघेही मामांजवळ येतात व म्हणू लागतात, मामा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. मामा म्हणतात, अरे मग बोल की, काय आहे ते बोल. भरमा म्हणतो, मामा मला तुमच्याशी एकट्याशी बोलायचं आहे.
मामा म्हणतात, हे सगळेजण नकोत का? भरमा म्हणतो, त्यांना मी सांगाल नंतरच्याला, पण आता मला तुमच्याशी एकट्याशीच बोलायचं आहे. मामा सर्वांनी म्हणतात, दत्तू, चंदू आणि बाप्या थोडं तुम्ही दूर जावा रं, भरमाला काहीतरी सांगायचं आहे. सर्व लोक ते निघून जातात. भरमा म्हणतो, मामा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण ते कसं बोलायचं मला कळेना. मामा म्हणतात, अरे काय असेल तर मनामध्ये सांगून टाक. तुम्हाला पैकं पाहिजे आहेत का? काही कपडे पाहिजे आहेत? काय पाहिजे आहे तुम्हाला? भरमा म्हणतो, मामा मला तसं काही बी नको. माझी एक फक्त इच्छा होती की मला पुजारीचा मान मिळाला पाहिजे होता. मामा म्हणतात, अरे तू सेवा केलेस मला मान्य आहे, पण हे मानपान मी तुला एकट्याला कसं देणार बरं, तूच सांग. भरमा म्हणू लागतो, मामा मी घरदार, माझं शेतजमीन सर्व मी सोडून तळावर सेवा करायला आलो आहे, म्हटल्यावर मला काहीतरी मिळायला पाहिजे. माझी ती एकच इच्छा होती की मी पुजारी बनावं आणि तुमचा पुजारी व्हावं असं मला वाटतंय. मामा म्हणतात, अरे भरमा असं कसं विचार करतोयस तू, आणि हे एकटाच मान तुला कसं द्यायचं बरं? इथे हा आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.